जलजीवन मिशन योजनेचे अपूर्ण कामे तात्काळ पूर्ण करावी, सर्व वाडी पाड्यावर नळ पाणीपुरवठा योजना सुरू करून निकृष्ट दर्जाच्या नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामाची चौकशी करून दोषी ठेकेदार यांच्यावर कारवाई या मागणीसाठी जागतिक महिला दिनाच्या दिवशी हंडा मोर्चा जिल्हा परिषद नाशिक येथे काढण्यात आला होता. त्यानंतर संबंधित गटविकास अधिकारी यांना आदेशित केले होते की ज्या ज्या ठिकाणी पाणी टंचाई आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा. मात्र त्याला आज एक महिना झाला, कुठेही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली नाही. एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने पत्र निवेदन देण्यात आले आहे. यात म्हणण्यात आले आहे की केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेली एक चांगली योजना जलजीवन योजना सध्या राज्यात सर्वच ठिकाणी या योजनेतून कामं सुरू आहेत. मात्र ते कामे कासव गतीने सुरू आहेत. जे काम शासन निर्णयानुसार ग्रामीण भागातील सर्व कुटुंबाला सन दोन हजार चोवीस पर्यंत हर घर नल से जल प्रमाणे पाणी पुरवठा करण्यात येईल असे अपेक्षित होते. योजनेअंतर्गत ग्रामीण व्यक्तींना स्वयंपाकासाठी व घरगुती वापरासाठी शुद्ध व पुरेशा शासन पाणीपुरवठा सर्व काळ आणि सर्व प्रचलित सुविधा करून देणे हे उद्दिष्ट या योजनेचे होते. यात फक्त योजना पूर्ण करणे एवढेच उद्दिष्ट नसून कार्यक्षम पाणी पुरवण्याची एक शाश्वत सेवा उपलब्ध करणे हा त्यामध्ये प्रमुख गाभा आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार जलजीवन मिशनची राज्यात अंमलबजावणीसाठी आणि जलजीवन मिशन अधिकाधिक परिणाम करणे होण्याकरिता सध्या अस्तित्वातील अंमलबजावणीसाठी प्रचलित कार्यपद्धती व निकषांमध्ये सुधारणा करून राज्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला सन दोन हजार चोवीस पर्यंत वैयक्तिक नळ जोडीदार किमान पंचावन्न लिटर पाणी प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणीपुरवठा करण्याचे लक्ष्य सदर जीवन मिशन योजनेनुसार या पद्धतीने पाणीपुरवठा करण्यात येईल. तसेच आदिवासी भागातील नळ पाणीपुरवठा सोय नसलेल्या आदिवासी गाव, पाडे, वाड्या यांना कायमस्वरूपी पाणीपुरवठा करून प्रत्येक घरात नळ जोडणीद्वारे पाणीपुरवठा करणे, जलजीवन मिशनच्या मार्गदर्शक सूचनानुसार शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, शासकीय वसतिगृह, अंगणवाडी इत्यादी करिता सदर योजनेतून पाणी देणे अपेक्षित होते. ज्या आदिवासी पाड्यावरती वीज पुरवठा नाही त्या ठिकाणी सौर ऊर्जा आधारित नळ पाणीपुरवठा योजना राबवणे, मात्र अजूनही अनेक अंगणवाडी व शाळांना जोडणीद्वारे पाणी पुरवठा करण्यात आलेला नाही. अद्यापही त्यावर काहीही कारवाई केली गेली नाही. गावात वाड्यात जलजीवन मिशन योजना राबवली जात आहे. मात्र तालुक्यात शासनाने कोट्यवधी रुपयांची तरतूद केली असतानाही अजूनही अनेक वाडी पाडे मात्र पाण्यापासून वंचित आहेत. प्रत्येक गावात झालेल्या अपूर्ण कामांचे सामाजिक लेखापरीक्षण करून चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी व्हावी यासाठी ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक केली होती त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली नाही. त्यांनी देखील संबंधित ठेकेदारांना पाठीशी घालण्याचे काम केले आहे. म्हणूनच आज अनेक योजनांचा बोजवारा उडाला आहे. निधीची कमतरता नसताना या योजना अपूर्णच का पूर्ण करण्याची मुदत संपली असून अद्यापही अनेक ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाड्यापाड्यामधील झोपडी, घरकुल, झाप यांना अद्यापही नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलेला नाही. योजनेतील मुद्दा क्रमांक सहा तीन प्रमाणे ग्रामसेवक यांच्यावर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सर्व कामे पूर्ण करण्याची जबाबदारी होती. मात्र अनेक ग्रामपंचायतमध्ये अजूनही नळ कनेक्शन दिले नाही. अशा ग्रामसेवक यांच्यावर देखील शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
पुढं पुढं सरका, पुढं सरका, सरका पुढं.
जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
आदिवासी कॅटेगरी ढोल माणूस आहे.
माणूस आहे, माणूस आहे.
अरे माणूस किती भीक नको.
हक्क हवा, हक्क हवा.
भगवान भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
सुरेखाताई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
वसंत भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
अरे या ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या ग्रामसेवकचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे.
वारंवार सूचना देऊन देखील जर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करणार नसतील तर पुढच्या वेळेस आम्ही हे गेट बंद करून तुम्हाला आतमध्येच कोंडून टाकू. उन्हातानात माझे आदिवासी कष्टकरी लोक उन्हातानात वारंवार बसता, वारंवार तुमच्याकडे मोर्चे काढायचे आम्ही. का तुम्ही आमची दखल घेत नाही? पगारापुरतंच काम करायचंय का?
अरे सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
या ग्रामसेवकचं करायचं काय? या ग्रामसेवकचं करायचं काय?
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
पाण्या नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे हम लड़ेंगे, अरे लाठी गोली खाएंगे,
हम जीतेंगे, फिर भी आगे जाएंगे.
हम लड़ेंगे, हम लड़ेंगे.
हम जीतेंगे, हम जीतेंगे.
अरे हा आवाज कुणाचा?
एल्गार कष्टकरी संघटनेचा.
Uttar Maharashtra News Networkसाठी ब्युरो रिपोर्ट, त्र्यंबकेश्वर.